पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रायतडी चांदवड गावात आजही रस्ता, पाणी आणि वीज यांसारख्या मूलभूत सुविधांचा पूर्णपणे अभाव आहे. दोन हजार चौदा पासून ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार ठराव, अर्ज आणि विनंत्या केल्या असतानाही काहीच बदल झालेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून ग्रामपंचायत करते तरी काय, असा थेट सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. गावातील परिस्थिती इतकी बिकट आहे की पावसाळ्यात पाऊलवाटा चिखलाने भरून जातात. गावात रस्ताच नसल्याने वृद्ध महिला आणि लहान मुलांना प्रवास करणे अशक्य बनते. तर सत्तर वर्षीय गंग्या लाडक्या वरठा या आजारी वृद्धाला चालता न आल्याने त्यांच्या कुटुंबियांना त्यांना झोळीत घेऊन रस्त्यावर आणावे लागले. ही घटना ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उभं करते. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की गेल्या दहा वर्षात सरपंच आणि ग्रामसेवकांनी फक्त आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. गावात वीज पुरवठा नाही, पाणी पुरवठा नाही आणि रस्त्याची तर दूरचीच गोष्ट आहे. पाण्यासाठी ग्रामस्थांना स्वतः खड्डा खोदून त्यातून पाणी प्यावे लागते. ही स्थिती दोन हजार पंचवीस मध्येही कायम आहे. ग्रामस्थांनी प्रश्नाला आव्हान केले आहे की ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभाराची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच रायतडी चांदवड गावात तातडीने रस्ता, वीज आणि पाण्याच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
नमस्कार मित्रांनो, ग्रुप ग्रामपंचायत रायतडी चांदवडमधील वरठापाडा या पाड्यामधील सध्याची ही परिस्थिती. ग्रामपंचायतमध्ये खूप ठराव दिले, लेटर दिले, तरीसुद्धा रस्त्याची सुविधा अजूनपर्यंत उपलब्ध करून दिली नाही. खूप वर्षे झालीत हीच परिस्थिती नाही. पेशंट इमर्जन्सीमध्ये सा साडेसाठी पोरांना जायला रस्ता नाही मिळत, इथे पाण्याची सुविधा नाही मिळत, लाईटीची सुविधासुद्धा मिळत नाही. इथे जे ग्रामस्थांना आता आता घेऊन जायला खूपच त्रास पडतोय. खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. मला एकच विचारायचं आहे, काही ही गावकऱ्यावरती कधीपर्यंत परिस्थिती अशीच राहील?
अर्धा किलोमीटर घेऊन यायला लागते.
होय सर, इकडून इकडून ढेवरून घ्यायला लागेल, ढेवरून.
मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचा हाच उद्देश आहे की आपल्याला कधीपर्यंत न्याय भेटेल. इथून अर्धा किलोमीटर लांब जायला लागते. धन्यवाद मित्रांनो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.